श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामी कधीच माझा भक्त श्रीमंत आहे, माझा भक्त गरीब आहे असं कधीच त्यांच्या मनामध्ये नसतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचं मत एकच असतं की म्हणजे जो कोणी भक्त मनापासून आणि निस्वार्थ भावनेने निशंक मनाने स्वामींची भक्ती करत असतो त्या प्रत्येक भक्ताला स्वामी प्रसन्न होत असतात. अगदी त्याच्या प्रत्येक संकटामध्ये, दुःखामध्ये, अडचणीमध्ये स्वामी त्याच्याबरोबर त्याला अलगद फुलाच्या पाकळीगत बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणतात की जो करील सेवा तोच खाईल मेवा. ज्या भक्ताने माझ्या सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक चालवत असतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना कोणताही भक्त बिना अनुभवांचा किंवा चमत्काराचा राहत नाही. फक्त फरक एवढाच असतो की काही भक्तांना अनुभव पटकन येतात तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये अनुभव यायला वेळ लागत असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या अशाच एका भक्तापैकी आज एका ताईंचा आपण अनुभव शेअर करणार आहोत. तर त्या ताई अहमदनगर येथील राहणाऱ्या आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे आणि त्या स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कोणकोणते अनुभव त्यांना आलेले आहेत, चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो.
हा हा हा. नाव सांगायचंय ताई?
नाव नाही सांगू शकत.
बर, राहता कुठे ते सांगायचंय?
राहते हे अहमदनगर जिल्हा.
अच्छा अच्छा. हा, किती दिवस झाले स्वामी सेवेत आहात?
2 वर्ष होत आले आता.
हा हा. काय
मी पहिल्यांदा म्हणजे स्वामींचं करीतच नव्हते काही घरात, म्हणजे लहानपणी फोटो होता आमचा मम्मी त्यांच्या घरी.
हा हा.
पण माझी भाऊजाई नंतर नाही का ती स्वामी समर्थाचं करायची ना, मग तेव्हा तिने मला सांगितलं नंतर अशी सेवा करा असं.
हा हा हा.
तेव्हापासून करायला लागली मी.
अरे वा.
हां, हां. मग काय अनुभव आला?
म्हणजे स्वामी समर्थाचं मी पहिल्यांदाच पारायण तिने सांगितलं ना सारामृतचं पारायण करायचं.
हां, हां, हां.
मी पहिल्यांदाच म्हणजे मूर्ती आणायला कोणीच नाही, असंच शेजाऱ्यांनी मूर्ती पण आणून दिली.
अरे वाह! हां, हां.
आणि मग मी ना म्हणजे सकाळी वाचन करायला लागले ना, तर सकाळीच एक बाबा आले बरं का, म्हणजे एकदम असे फाटके कपडे ते घालून.
हां. अरे बापरे! हां. हां.
मला तिने सांगितलं होतं नाही का, चालू असताना असं कोणी पण आलं ना त्यांना काही पण वाढायचं ना नाही का.
हो, हो, हो.
मग ते आले सकाळी सकाळी आणि मग मी बघितलं बाबा बाहेर गेले, ते बोलले म्हणजे पुढं डायरेक्ट आमच्या घरी येऊन थांबले.
हां. हां.
आणि मग तेव्हा मग मी गेले बाहेर त्यांना रात्रीची, मग आता लई सकाळ सकाळ आले होते ना ते.
हां, हां.
मग मी त्यांना रात्रीची का सण होता कोणता तरी, मग मी ती पोळी त्यांना वाढली.
हं. हां.
त्यांना चहा घ्या म्हणलं तर ते म्हणले चहा नको काहीच नको. आमची इथून आमची इथंच थांबले ते फक्त.
अरे वाह! म्हणजे दुसरी कोणाच्याच घरी गेले नाहीत का?
गेलेच नाही अहो, आमच्या इथं डायरेक्ट आले आणि मग नंतर ते बाबा डायरेक्ट गेले. आणि मी यांना विचारल्यानंतर नाही का जाताना तुम्हाला ते बाबा दिसले का हो, कुठं थांबले का?
हां.
कुठंच नाही ते, कुठंच नाही दिसले मला ते बाबा.
अरे बापरे! म्हणजे तुमच्या घरीच आले होते.
डायरेक्ट मला आहे ना, मी लगेच मी असं म्हणलं स्वामीच आले होते खरंच म्हणलं.
हो ना, हो ना. ताई स्वामीच आले होते. कारण जर समजा ते मागणारे किंवा काही कोणी असेल तर ते दुसऱ्यांच्या पण घरी गेले असते ना.
घरी गेले असते ना, डायरेक्ट त्यांच्या घरीच आले. नुसते फाटके कपडे, झोळी अशी, असे 2-3 कपडे होते त्याच्यात, पण असे फाटके फाटकेच कपडे होते, अशी रग होता एक छोटा.
हां, हां, हां. आणि त्यांना पोळी पण आवडते ना ताई, स्वामींचा आवडता पदार्थ आहे ना पुरणपोळी.
मग आणि पोळी गेली अहो, पण नेमकं शिळीच गेली ना, मला नंतर लय वाईट वाटलं असं नाही का, शिळीच पोळी.
हां, हां. नाही.
आणि नेमकं येऊन मी नेमकं चालूच केलं होतं नाही का, स्वामींचं झालं माझं, आणि नेमकं चालूच केलं होतं असं सारामृत वाचायला, हे पारायण करायचं.
हां. हां, हां.
आणि पहिल्याच दिवशी मला असा अनुभव आला.
हां. खूप सुंदर अनुभव आलाय ताई. म्हणजे तुमच्या घरी स्वामी येऊन गेले ताई.
गेले. आणि मला आहे ना, मी असं ताई न मागता मला मी जे न मागितलं ना ते सुद्धा माझं न मागता पूर्ण होतं ताई पण असं.
अरे वाह! हां.
आणि माझं माझ्या मिस्टरांचं सतत असं भांडण व्हायचं ना कायम, त्याच्यामुळं मग माझी भाऊजाई म्हणली तुम्ही ते स्वामींचं करा,
हां, हां, हां. हां, हां, हां.
त्याच्यामुळं मी ते केलं. पण मग स्वामींनी लई लवकर अनुभव दिला
हां. अरे वाह!
मला. ताई लई दिवसाचा अनुभव शेअर करायचा होता, पण मला ना नंबरच भेटत नव्हता हो कुठंच असं.
हां, हां, हां. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला नव्हता का?
एकदा नाही अहो, मी आत्ता तुमचं नवीन नवीन मी स्वामी ओम चॅनल बघायचे दुसरंच, आत्ताशी अलीकडं तुमचं बघायला लागले ना, मग त्याच्यामुळे मला माहीत झालं, नंबर दिसला ना वरती.
हां. हां, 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 हां.
हं. नाही अनुभव हां?
आणि एकदा मी दुसरा एक अनुभव आला ताई मला.
हां, बरं, बरं.
एकदा मी माहेरी गेले आणि धर्मनाथ बीज होती, आता एक वर्ष झालं त्याला.
हं. हं, हं.
आणि धर्मनाथ बीज होती, गोरक्षनाथ माझ्या बाहेरची जवळच आहे.
हां, हां.
मी गेले आणि सकाळी पूजा करून गेले होते आदल्या अगोदरच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी धर्मनाथ बीज होती.
हां. हां.
आणि मग मला लगेच यायचं सकाळी, मला पण मी मिस्टरांना विचारलं का जाऊ का गोरक्षनाथाला, मग ते म्हणले जा.
हां.
मग मी गोरक्षनाथात गेले आणि तिथून आले मी, दिवा लावलेला तसंच दिसलं मला.
हां.
मला वाटलं मी देवपूजा केली असेल.
हां.
आणि मग मी यांना विचारलं तुम्ही देवपूजा केली का, ते मला हा म्हणले बरं का.
हां. हां.
आणि मला तरी असं मी अनुभव ऐकायचे ना, मला असं वाटायचं नाही खोटं बोलत असेल. मी 8 दिवसांनी परत त्यांना विचारलं का खरंच तुम्ही देवपूजा केली होती का हो, ते म्हणले नाही.
हं. हं.
म्हणलं तुम्ही दिवा नव्हता लावला, ते म्हणले नाही. म्हणलं दुसऱ्या दिवशीपर्यंत 4 वाजेपर्यंत दिवा होता ताई.
अरे वाह!
मला इतकं खोटं नाही सांगत, मला इतका आनंद झाला तर मला.
अहो, ताई तुम्ही खोटं का बरं सांगाल? कारण तुम्ही म्हणताय ना तसाच अनुभव मला पण येऊन गेलाय. मी माझ्या चॅनलवर अनुभव शेअर केलाय ताई तो.
हा ना, मला इतका ताई मला असे छोटे छोटे लय अनुभव आले स्वामींचे.
माझ्या पण घरामध्ये ना मला देवपूजेला उशीर झाला शनिवारी, तर त्या दिवशी मी 10 वाजता देवपूजा करायला गेले तर अक्षरशः सकाळपासून दिवा म्हणजे तिथे जळत होता ताई.
हो.
दिवा लावलेला होता अगदी पंचारतीतील तेल अर्ध झालं होतं ताई.
हा.
गणपतीची मूर्ती त्याच्यामध्ये दिसत होती, ओम दिसत होता. म्हणजे तुम्ही सांगितला अनुभव तसाच माझ्या घरी पण घडलं होतं ताई.
आणि सेम ताई. आणि मला एकदा आहे ना, मी तुम्हाला फोटो पाठवते, व्हॉट्सअप नंबर आहे तुझा, हा तुमचा हाच आहे ना?
हो, हो.
मी एकदा असं डायरेक्ट आहे ना दत्ताच्या 3 तोंड आणि स्वामींचं असं डायरेक्ट एका दिवसच असं आलं होतं डायरेक्ट.
अरे बापरे!
म्हणजे फुलाच्या पाकळ्यासारखं असं.
हां, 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 हां. अरे वाह!
लय असे छान छान अनुभव मला तर इतकी आता प्रगट दिन आहे ना ताई. आज 31 तारखेला मला 30 तारखेला मला इतकं इच्छा आहे ना स्वामींनी मला अक्कलकोटला बोलावं.
हो.
आमच्या इथून नेमकं आहे ना ट्रॅव्हल जाऊ राहिल्यात ना,
हां, हां. हां, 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 हां. स्वामींना प्रार्थना करायची ना, स्वामी मला पण अक्कलकोटला यायचंय, घेऊन घ्या, बोलवा मला तिकडे अक्कलकोटला.
पण मला लई मी आणि ताई मी आता देवाला सांगितले, देवाला म्हणलं देवा तू जर बोलवलं तरच मी, माझी इतकी इच्छा आहे ना स्वामींना जायची, पण देव मला बोलवतच नाही.
अक्कलकोटला नाही ताई, अक्कलकोटला जाण्यासाठी श्री स्वामी समर्थांनीच बोलवावं लागतं ताई, त्याच्याशिवाय.
हा ना, मला ना मी देवाला म्हणत असते, देवा तुझ्याच मनात नाही मला बोलावं म्हणून.
<laughs> नाही नाही, जेव्हा योग येईल ना, स्वामी बोलवतील तेव्हा मनात असो किंवा नसो ताई, अक्कलकोटला जातातच लोक ताई.
हा.
आणि हां.
आणि ताई तुम्हाला आत्ता सांगते, आत्ता आहे ना 3 महिन्यापूर्वी ना मी म्हणजे ना मला इतकी इच्छा होती पार्लरचा कोर्स करायचा का, आमच्या गावातून हे होतं पंचायत समिती मार्फत नाही का नगरमध्ये क्लास होते.
हां. हां, हां, हां. हो, हो, हो. हां, हां.
मला इतकं इच्छा होती, मी स्वामींना म्हणलं स्वामी तुम्ही काही करा पण यांना म्हणा यांच्या डोक्यात काहीतरी घाला का मला जाऊन देते म्हणून ते.
हां. हं, हं.
मी इतके मग त्यांना असं म्हणून म्हणून ते म्हणले मग जा हा म्हणले ना, त्याच्यात मला इतका आनंद झाला, म्हणलं माझे का पैसे जाईना ना का पैसे देईना ते, पण मी गेले पाहिजे फक्त असं.
हां, हां. अरे वाह!
मी गेले, मला परत ते स्वामींनी लय अनुभव दिला.
अरे वाह! खूप सुंदर. आणि मग तुम्ही ते पारायण केल्यावर दोघांच्या मध्ये भांडणं कमी व्हायला लागली ना?
हो, भांडण म्हणजे लय फरक पडला. ते सुद्धा आता ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणते. मी जर लावलं ना,
अरे वाह! मग हां.
मी जर लावलं ना म्हणजे असं काही मंत्र काही ते लगेच निशंक होईल रे म्हणा, ते सगळं असं म्हणते त्यांच्या तोंडाने.
अरे वाह! म्हणजे आता ते सुद्धा स्वामी सेवेमध्ये आले ताई.
मी स्वामी सेवेमध्ये. आणि आत्ता आहे ना परवा दिवशी ते बहिणी तिकडे गेले आमचा टेम्पो घेऊन, आणि त्यांना असं ते म्हणले लय असं आरतीची भीती वाटते ना आता,
हां. हां, हां, हां.
आता मारत्यामुळं, त्याच्यामुळं मी म्हणलं ना का आपली गाडी जा म्हणलं घेऊन, ते म्हणले नको नको आरतीची भीती वाटते.
हो, हो, हो. हां, हां.
पण नंतर ते गेले घेऊन आणि मला म्हणजे स्वामी आहेत ना आपले,
हां. हो. <chuckles> अरे वाह!
मला इतकं हे वाटलं ना तेव्हा पण. आणि गेले ते.
त्यांना सुद्धा हां.
आणि जाताना आरणगावमध्ये ना नेमकं ताई
हां.
म्हणजे आरती भेटला त्यांना, पण ते म्हणले अरे त्यांनी मला वर हात सुद्धा नाही केलं, मी डायरेक्ट गेलो, काहीच नाही म्हणले ते, थांबा का काय काहीच नाही.
अरे वाह!
आणि येऊन परत मला सांगते स्वामी होते ना.
<laughs> म्हणजे त्यांना पण विश्वास पटलाय ताई. स्वामी आहेत म्हटल्यावर तर काळजी करायची गरजच नाही ताई.
हा, आणि ते आता काय मानलं ऐकताना ते पण ऐकत असतेच ना, मग त्यांना असं
हां, हां, हां. नाही, स्वामींचे अनुभव खूप खूप सुंदर असतात ताई आणि प्रत्येकाला आश्चर्यचकित करणारे अनुभव असतात.
मला असं वाटायचं पाहिजे ताई, असं वाटायचं मी फक्त आहे ना मनापासून भक्ती नव्हती केली देवाची, मी फक्त म्हणलं माझं चांगलं होण्यासाठी देवाचं असं मी देवावर असं केलं होतं, पण आता मनापासून मला स्वामी आहेत असं वाटतं.
हं. हां, हां, हां. काय हां, नाही आहेत, आहेत ताई. जे स्वामी सेवेत येतात ना ताई त्यांनाच अनुभव येतात. बाकी जे नाहीत स्वामी सेवेत त्या काही लोकांच्या मनामध्ये शंका येतात. पण ज्यांनी सेवा केली ना त्यांना माहित आहे स्वामींचे चमत्कार काय असतात ते.
मला आहे ना लई म्हणजे लई चमत्कार आले ताई, लई असं लई.
हां, हां, हां.
आणि माझं कानातलं आहे ना आता 15 दिवस झाले असतील, माझं कानातलंच हरलं एक, सापडतच नव्हतं.
हां, हां.
चालता चालता पडलं ते रस्त्याने मी मळ्यात जाताना.
हां. हां.
आणि मग मी मळ्यात आल्यावर बघितलं, मी म्हणता यो कानातलंच नाही माझं.
हां.
आणि आमच्या इथं दत्ताचं थोडं उमराचं ते हे ना दत्ताचं हे आणि उंबर आणि ते तिथं
हां, हां. हं.
उमराचं झाड आणि ते, आणि तिथं गेले मी बघत बघत डायरेक्ट माझ्या उमराच्या झाडासमोरच माझ्या कानातलं दिसलं.
हं. अरे वाह!
आणि इथून तिथून जाते मी, स्वामी फक्त माझ्या कानातलं सापडू दे, स्वामी कानातलं सापडू द्या.
स्वामींनीच ठेवलं जणू काही आहे ना. <chuckles>
हा डायरेक्ट. आणि अहो ते भिलांचे घर होते बरं का, असे भिलाचे माणसं नाही का, त्यांचे तिथे ते उंबर आहे एखाद्या आता त्यांच्या खरंच हातात पडलं कस काय येईन रिटर्न परत मागं.
हां, हां. हो ना. हं.
पण ते ते ना दत्तगुरूंच्या असं समोरच पडलं होतं.
अरे वाह!
त्यांच्या मनात
नाही, स्वामी आहेत.
भरपूर नाही.
स्वामींना माहीत आहे ना, आपल्या भक्ताला अजिबात सुद्धा त्रास होता कामा नये ताई.
मला इतकी म्हणजे इतका आनंद होऊ राहिले ताई तुमच्यासोबत बोलते ना, खरंच
<chuckles>
लय भारी वाटतंय असं.
हां, हां, हां. अनुभव ऐकत जा ताई हां.
हा मी काय तुमच्या अनुभव ऐकते आता.
हां, हां. आणि तुम्ही सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजे तुमचा अनुभव आला ना, की लगेच तुमच्या जवळ पोहोचेल. 1-2 दिवसामध्ये येईल तुमचा अनुभव हां.
हो हो चालेल.
हां, म्हणजे कसं आहे की पुढे अनुभव आहेत ना ताई.
हा हा चालेल. मी परत आले ना स्वामींनी मला परत अनुभव दिला आणि मला अक्कलकोटला नेलं ना देवानी, मी खरंच परत तुम्हाला शेअर करणार आहे अनुभव.
नक्कीच, नक्कीच. हां. अक्कलकोटला नेलं ना, की तिथे तुम्हाला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पण दर्शन देणार ताई.
दर्शन देतील.
हो आणि
आणि ताई अजून एक सांगायचं राहिलं तुम्हाला.
हां.
हो आमच्या म्हणजे मागं आहे ना 6-7 महिने झाले असतील, असेच एक बाबा आले बरं का.
हं. हं. हं.
आणि असे धोतर घातलेलं होतं, चष्मा, काठी, लय असे वाकडे तिकडे चालत होती ती.
हां.
आणि त्यांना म्हणजे आमच्या ते भुसारीत येऊन बसले.
हं.
म्हणले कुठं जायचं बाबा? ते म्हणले इथंच जायचं इथंच जायचं, असं करायचं बरं का.
हं.
त्यांना असं काही कळतच नाही असं.
हां, हां, हां.
आणि मग ते त्यांना आमच्या इथं आणलं आम्ही थोडं. म्हणले जेवण करायचं? हा ते म्हणले हा जेवण करायचं मला.
हां.
आणि बसले, जेवण केलं, अर्धीच भाकर खाल्ली त्यांनी.
हां.
आणि हातात अशी चांदीच्या काड्यासारखं होतं त्यांच्या.
हां.
आणि जेवण बिवण केलं त्यांनी आणि चालले. मी परत विचारलं बाबा तुम्ही कुठून आले? ते म्हणले मी सोलापूरवरून आले बरं का.
हां. हां.
आणि मला असं लगेच चूक पेटली. आता अनुभव ऐकते ना मग मला लगेच कळलं, म्हणलं स्वामी आले.
अरे वाह! <chuckles>
आणि मग मी म्हणलं नक्की स्वामी आहेत. आणि परत ते इतके अहो सकाळी 11 वाजता आले बरं का आमच्या इथं. ते सोलापूरवरून यायला सकाळी किती लवकर उठले असतील, किती लवकर निघले असतील.
हां. हो ना, हो ना. ते हां.
आणि आणि इतके वाकडे तिकडे चालणारे बाबा इतके लवकर कसं येऊ शकत बरं ताई?
नाहीच नाहीच, अशक्यच आहे ते.
आणि मग मी असं जेवण बिवण करून गेली ते आमची, मला असं लय बरं वाटलं. नंतर मी त्यांना म्हणलं नाही का सोलापूरचे म्हणले ते, आणि ते परत चालले, परत मागं वळून बघितलं,
हां. हां.
कुठं जायचंय, कुठं, मी म्हणलं बाबा कुठं राहता तुम्ही बरं का, असं परत विचारलं.
हां.
आणि ते मी आमच्या घराकडे हात करते ना, कितीच राहतो ना मी.
अरे बापरे, माझ्या अंगातून मुंग्या निघाल्या ताई.
खरंच ताई शपथ खोटं नाही सांगत. आणि रात्री माझ्या स्वप्नातच आले ते बाबा डायरेक्ट.
हा, काय म्हणाले येऊन?
म्हणजे मला फक्त स्वप्न पडलं त्या बाबांचं, असं आलेले आमच्या दारातच ते बाबा असं स्वप्नात आलेले.
हां. हां.
मला काही म्हणजे एवढं नाही आठवलं स्वप्न, पण फक्त ते बाबा माझ्या परत स्वप्नात आलेले दिसले.
अरे बापरे, म्हणजे तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो आहे ना, मग मी तिथेच राहतो, जिथे तू राहते तिथेच मी पण राहतो, असं स्वामी.
हा, मला आणि मी ना इतके सगळ्यांना असं सांगतच सुटले बुवा, असे बाबा म्हणले ते असे बाबा.
<laughs> आनंदच झाला ना ताई तेवढा. स्वामींनी साक्षात दर्शन देणं म्हणजे साधी गोष्ट नाही ताई.
हा ना, मी कधी मागतच नाही, मी देवाला कधीच म्हणले नाही देवा का मला असं नाही का दर्शन दे का, असं कधीच नाही म्हणली.
हां हां हां.
आणि मी माझ्या मनातलं काही सांगत पण नाही देवाला, डायरेक्ट पूर्ण झालं मी म्हणते देवा तुला माहिती ना आता माझ्या मनात काय आहे.
<laughs> खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी. हा.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता, खूप काही शिकवून जाणारा देखील होता. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची लीला कशी असते हे देखील सांगून जाणारा होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर एक अनुभव शेअर केल्यानंतर एखादा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याची पुण्य देखील तुम्हालाच मिळते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. आपला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.